नमस्कार मंडळी, सध्या स्टार प्रवाहावर लग्नानंतर होईलच प्रेम आणि ठरलं तर मग या दोन मालिकांच्या संगीत सोहळ्याचा महासंगम पाहायला मिळणार आहे. तीन तासाच्या संगीत सोहळ्यात अनेक ट्विस्ट आणि टर्न्स पाहायला मिळतील. त्यातच ठरलं तर मग मालिकेच्या ट्विस्टने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे की प्रिया अर्जुनच्या संगीत सोहळ्यात सायली पोचते आणि संपूर्ण सुभेदार कुटुंबाला हे लग्न थांबवण्याची विनंती करते. माझं आणि अर्जुन सरांचं लग्न वेगळ्या परिस्थितीमध्ये झालं, पण ती तिचं प्रेम कबूल करणार तेव्हाच प्रिया तिच्या कानाखाली मारायला जाते. पण नंदिनी तिला अडवते आणि माझ्या मैत्रिणीवर हात उगारायचा नाही असं म्हणते. हे लग्नघर आहे, इथे नाती जोडली जातात, ओरबडली जात नाही. माझा सायलीला पूर्ण सपोर्ट आहे असं ती म्हणते. मालिकेचा हा प्रोमो पाहून प्रेक्षकांनी संमिश्र प्रतिक्रिया दिल्या आहेत. हा प्रियाच्या नावाचा अत्याचार अजून किती दिवस सहन करावा लागणार आहे? तिला बेल बेलगाम वागण्याला लगाम कधी बसणार आहे की नाही, असा प्रश्न एकाने विचारला तर एकाने किती काळ हे लग्नाचे ट्विस्ट दाखवणार? मालिकांमध्ये कारस्थान आणि लग्न याशिवाय दुसरं काही घडतच नाही का, असं विचारलं तर एकाने अजून मालिका ताणू नका अशी विनंती केली. तर एकाने सायलीला शोषिक नायिका न दाखवता तिला सडेतोड उत्तर देणारी नायिका दाखवा असा सल्ला दिला. काहींनी तर हात जोडलेल्या प्रतिक्रिया देत त्यांचा वैताग स्पष्ट केला. प्रेक्षकांची प्रतिक्रिया काहीही असली तरी या संगीत सोहळ्यात अनेक ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. प्रिया आणि अर्जुनचं लग्न होणार का? संगीत सोहळ्यात सायली तिची बाजू सुभेदारांना पटवून देऊ शकेल का, हे मालिकेच्या आगामी भागामध्ये समजेल.